बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी आहे, कारण मनसे पदाधिकाऱ्याच्या मुलाचा रस्त्यावर दारू पिऊन धिंगाणा घातला गेलेला आहे. जावेद शेख यांच्या मुलाची अर्धनग्न अवस्थेमध्ये महिलेला शिवेगाळ सुद्धा करण्यात आलेली आहे आणि याच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर राजश्री मोरेच्या गाडीला धडक या जावेद शेखची बसली आणि राजश्री मोरेला त्यानं शिवीगाळ सुद्धा केली. अर्धनग्न अवस्थेमध्ये राहिल शेख हा गाडी चालवत होता आणि असा आरोप सुद्धा आता करण्यात येतो. राहिल शेखची पोलिसांना सुद्धा दमदाटी झाल्याची माहिती मिळते.
असा अर्धा उघडा आहे आणि त्या आंबोलीच्या पुढची
असा उघडा तू कुठं चालला होतास? हे मनसे तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहे?
टू व्हीलरमध्ये त्यांच्या गाडीला ठोकलं.
मनसे मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलंस?
ताई माफ कर.
माफ? तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला बोललास.
अरे ताई मी तुम्हाला बोललो.
ड्रायव्हिंग करतोय तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे पैसे दूंगा.
ए दीडशे खाली मध्ये.
तो असा अर्धा उघडा आहे आणि त्या आंबोलीच्या पुढची.
असा उघडा तू कुठं चालला होतास? हे मनसे तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला?
दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या आपल्या सोबत आहे. महेंद्र, नेमका हा सगळा प्रकार काय होता आणि आता या संदर्भामध्ये आता कशा पद्धतीने पोलीस कारवाई करतायत?
सिद्धेश, पाहायला गेलं तर हा जो मुलगा आहे हा एका मनसे नेत्याचा मुलगा आहे.
हा,
काल जे ती अंधेरी परिसरात या याने जी दारू पिऊन एका कारला धडक दिली होती, ज्या ही गाडी धडक झाली त्या ती social media influencer Rajshri More हिची होती. अपघातानंतर राजश्रीने हा व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर पोस्ट केला. यात मनसे नेत्यांचा मुलगा राहिल शेख हा अर्धनग्न अवस्थेत असल्याचं दिसून आलं आणि त्याने शिवीगाळ देखील केल्याची ती माहिती मिळून येते.
खरंय,
राजश्री मोरे यांनी पोस्ट केल्यानंतर या व्हिडिओनुसार मनसेचे नेते जावेद शेख यांचा मुलगा राहिल शेख हा मधुलिंग अवस्थेत होता. तसेच अपघातानंतर राहिल शिवीगाळ करत होता. पोलिसांना जा सांगा या शब्दात जे ते अरेरावी त्याची चालू होती, मग काय होईल ते तुम्हाला दिसेल अशा धमक्याही त्यांनी दिलेल्या आहेत.
हो
मात्र संबंधित व्हिडिओ हा घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी जे ते वाद घालताना दिसतोय. पोलिसांना सहकार्य नकार देत नसताना जे ते आक्रमकपणे वर्तन करत होता. राजश्रीने या राहिल विरोधात एफ I R दाखल केली असून जी आहे ती तिच्या सोशल मीडिया पोस्टमधून या एफ I आरची प्रतही तिने शेअर करण्यात आली आहे.
खरंय
त्यामुळे आता पोलीस यावर कशी कारवाई करतात ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
महेंद्र, पण जर आपण जर एक गोष्ट जर प्रामुख्यानं बघितली तर ज्या मनसे पदाधिकाऱ्याचा जो हा मुलगा आहे तर पक्षाकडून आता या संदर्भामधलं कुठलं वक्तव्य आलंय का किंवा त्यांनी आपली बाजू क्लिअर केली आहे का?
सध्या तरी जे ते पक्षाकडून कोणतीही प्रतिक्रिया जी ती मिळत नाहीये.
हम्म.
आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता, मात्र पक्षांतर्गत काही जे ते कोणताही जो तो नेता असेल किंवा जे ते पदाधिकारी प्रवक्ते त्याकडून अद्याप याबाबत काही माहिती नसल्याचंही त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
पण महेंद्र, जर आपण हा सगळा जर प्रकार बघितला तर अत्यंत हा भीषण असा प्रकार आहे. आधीच एकतर आपल्याकडे ड्रिंक अँड ड्राईव्हच्या घटना काही कमी घडत नाहीयेत आणि अशामध्ये असं जर एखाद्या नेत्याचाच जर मुलगा जर अशा प्रकारचं कृत्य करत असेल तर यामध्ये आता कुठेतरी कायदा सुद्धा अधिकच कठोर होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता पोलिसांवरती आता या सगळ्याचा दबाव कुठेतरी येतोय का?
नक्कीच सिद्धेश, आपण पाहिलं तर तो एकतर त्या मदधुंद अवस्थेत आहे, त्यांनी ड्रिंक केले आहे, त्यावर त्याची मुजोरी जी आहे ती पाहता येते. तुम्ही कोणालाही सांगा, तुम्हाला काही करायचं ते करा, अशा ज्या धमक्या पण त्यांनी देताना दिसून येत आहेत. एक जर पाहिलं गेलं तर राजकीय जे त्याचे वडील असल्यामुळे त्या पदाचा गैरवापर जो तो होताना दिसून येतो. त्यामुळे पोलीस जे ते या सगळ्या संदर्भात काय भूमिका घेतात, त्या राहिलवरती जे काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र सोशल मीडियावर या पद्धतीने तिथे विविध प्रतिक्रिया आहेत त्या उमटत आहेत.
नक्कीच, धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.
तो असा अर्धा उघडा आहे आणि त्या आंबोलीच्या पुढची
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे शिवसेनावाला आहेस?
मनसेवाला.
मनसे मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना.
मध्ये त्यांच्या गाडीला
मी कोण आहे?
अरे तर माझा बाप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय पैसे घे दूध.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलंस?
तो असेल तू शांत राहा.
ताई माफ करा.
मग तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला बोललास.
अरे ताई मी तुम्हाला बोललो.
ड्रायव्हिंग करतोयस तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे पैसे दे दूंगा.
ए लेडीज गाडीमध्ये.
तो असा अर्धा उघडा आहे आणि त्या आंबोलीच्या पुढची.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे शिवसेनावाला आहेस?
मनसे.